आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. झुंजार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था केज संचलित जीवन शिक्षण शैक्षणिक संकुलात सप्तरंग जीवन शिक्षण बाल महोत्सव 2024 मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण बेडसकर, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून केज नगर पंचायतच्या नगराध्यक्षा सौ सीताताई बनसोड. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थापक अध्यक्ष श्रीमती फेमनसीमा बेगम इनामदार, संस्थापक सचिव हारुणभाई इनामदार, सहसचिव यासीनभाई इनामदार, शिक्षण विस्तार अधिकारी सुनील केंद्रे, ऋषिकेश शेळके, केंद्रप्रमुख संजय चौरे, शिक्षण विस्तार अधिकारी आशिष अंधारे, दिलीप गुळभिले, गटनेते राजूभाई इनामदार, श्रीमती आलिया बेगम इनामदार, श्रीमती तरन्नुम बेगम इनामदार, नगरसेविका सौ आशाताई कराड, श्रीमती तस्लीम बेगम शेख, नगरसेवक जलालभाई इनामदार, नगरसेविका सौ पद्मिनी अक्का शिंदे, नगरसेविका शकुंतलाताई अंधारे, मुस्तफा शेठ कुरेशी, दीपक तांदळे, नगरसेविका पल्लवीताई रांजणकर, नबीभैया इनामदार, MD Ghule यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जीवन शिक्षण शैक्षणिक संकुलाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सप्तरंग जीवन शिक्षण बाल महोत्सव 2024 या कार्यक्रमात सहभागी विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी, कोळी गीते, भारुडे यासह विविध गाण्यावर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकले. या कार्यक्रमास विशेष करून केज शहरासह तालुक्यातील महिला पालकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. तसेच या कार्यक्रमात सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, पत्रकार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी, पालक, शाळेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन साखरे, श्रीमती अश्विनी दळवे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार मुख्याध्यापक रमाकांत ढाकणे यांनी मानले. जीवन शिक्षण शैक्षणिक संकुलाचा सप्तरंग जीवन शिक्षण बाल महोत्सव 2024 मोठ्या उत्साहात संपन्न झाला.